अलिबाग तालुक्यातील नागाव परिसरात आज सकाळी भर दिवसा बिबट्या दिसल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. नागाव येथील खालची आळी परिसरात बिबट्यानं दोन नागरिकांवर हल्ला केल्याची प्राथमिक माहिती आहे, ज्यात एक तरुण जखमी झालाय. या घटनेमुळे नागावसह संपूर्ण अलिबाग तालुक्यात भीतीचे वातावरण पसरलंय. बिबट्या दिसल्याची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले असून बिबट्याचा शोध घेण्याचे आणि त्याला पकडण्याचे प्रयत्न युद्ध पातळीवर सुरू आहेत. आज 9 डिसेंबर रोजी सकाळी सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास नागावमधील बारू सुतार यांच्या समोरील वाडी परिसरात सर्वप्रथम हा बिबट्या नागरिकांच्या दृष्टीस पडला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार बिबट्या खूप मोठा आणि कंबरे एवढा उंच होता. हा बिबट्या HDFC बँकेजवळील परिसरातून नागावाडीकडे सरकला. आम्ही बिबट्याला स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले. तो खूप आक्रमक असून त्यानं अंगावर झेप घेण्याचाही प्रयत्न केला, असे एका प्रत्यक्षदर्शीनं सांगितले. घटनेची गंभीरता लक्षात घेऊन स्थानिक नागरिकांनी तातडीने नागाव येथील शाळेला याची माहिती दिली. शाळा प्रशासनाने त्वरित सावधगिरीचा उपाय म्हणून सर्व विद्यार्थ्यांना वरच्या हॉलमध्ये सुरक्षित ठिकाणी बसवले. नागावच्या सरपंच हर्षदा मयेकर यांनी नागरिकांना माहिती देताना सांगितले की नागावमध्ये बिबट्या आला असून त्याने दोन जणांवर हल्ला केला आहे. परिसरात भीतीचे वातावरण असल्याने नागरिकांनी जास्तीत जास्त काळजी घ्यावी. वन विभागाची पथके तातडीने नागावकडे रवाना झाली असून बिबट्याला पकडण्यासाठी आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत.
मी हर्षदा निखिल मयेकर, सरपंच नागाव. इकडे नागावमध्ये बिबट्या दिसलेला आहे. त्याने दोघांवर हमला पण केलेला आहे. एक जण जखमी झालेला आहे त्याच्यामध्ये. तर सगळ्यांना मी आवाहन करते, नागावमधल्या रहिवाशांना तसेच नागावमध्ये येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा, की आजच्या दिवस तुम्ही इंडोर राहा. रेस्क्यू टीम आलेली आहे, पोलीस प्रशासन इकडे पोहोचलेलं आहे. सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे, परंतु तो बिबट्या अजूनही उघड्यावर म्हणजे फिरतो आहे वाड्यांमध्ये. तर शाळा आम्ही बंद ठेवल्या आहेत, पण मुलं शाळेमध्ये सुरक्षित आहेत. पुढील परिस्थिती पाहून शाळा सोडण्यात येतील. घरात राहून पेरेंट्सनी पॅनिक होऊ नये. तर आणि सगळ्यांनी घरात राहून थोडं प्रशासनाला करत असलेल्या कारवाईला थोडं सहकार्य करण्याची मी सगळ्यांना विनंती करीत आहे.
Janoday करिता ब्युरो रिपोर्ट, अलिबाग.